पालकांनो, तुम्ही मुलांच्या वागण्याला घाबरताय का? पूर्वी वडिलांचा नुसता आवाज ऐकला तरी भीतीने अक्षरशः मुलं जळाजळा कापायची. आई चिडली, बाबा रागवले की उलट उत्तरं देण्याची मुलांची हिंमतच नसायची. मात्र आजकाल मुलांच्या वागण्याला, बोलण्याला, हट्टाला, उलट उत्तरं देण्याला, त्यांच्या धमक्यांना पालकच घाबरायला लागलेत. मुलं आईवडिलांना अक्षरशः दावणीला धरतायत. आईवडील हतबल झाले आहेत. मुलांना राग येईल, ते आपल्याशी अबोला धरतील जर आपण त्यांना रागवलं तर, ही भीती त्या पालकांच्या मनामध्ये तयार व्हायला लागली आहे. पालकांना असं वाटतं की मुलं जसजशी मोठी होत आहेत तसतसं एक प्रकारची अनामिक भीती मनात साठायला लागली आहे. मुलं वयात आली की त्यांची वाढलेली उंची, त्यांची देहबोली, त्यांचा घोगरा आवाज हे सारं पालकांना ओव्हर पॉवरिंग वाटायला लागतं. कधी त्यांचा राग, उद्धटपणा याचीही पालकांना भीती वाटते की मी त्याला जास्त बोलले तर तो मला उर्मटसारखी उत्तरं देईल का? बरीचशी मुलं आपल्या आईवडिलांना म्हणतात, तुमचं आमच्यावर प्रेम नाही, तुम्ही आम्हाला समजूनच घेत नाही. आणि मग हे ऐकल्यावर आईवडिलांना अपराध्यासारखं वाटायला लागतं. आपलं मूल आपल्यापासून दूर जात आहे असंही वाटायला लागतं. आपल्याला हे लक्षात घेतलं पाहिजे पालकांनो की भिवून पालक मुलांना जर काही सांगणं आणि बोलणं बंद केलं त्यांनी तर घरात एक प्रकारची भीषण शांतता तयार होते. जणू काही मुलांना शरण जाण्याचं वातावरण घरात तयार होतं. भूमिकेमधल्या बदलाची भीती असं याला मानसशास्त्रामध्ये म्हणतात. जेव्हा पालक आपला अधिकार, आपलं नियंत्रण गमावून बसतात त्यावेळेला अर्थातच मुलं ते नियंत्रण घेतात, तो कंट्रोल घ्यायला लागतात. मग त्याच्यावर उपाय काय? तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पालकांनी शांत राहून आपला आत्मविश्वास सांभाळायला हवा आहे. मुलांची उंची वाढली, त्यांचा आवाज मोठा झाला, त्यांचा ॲटिट्यूड स्ट्रॉंग झाला आणि त्यांच्या मनातील आंतरिक स्थिरता जर का आपल्याला मजबूत ठेवायची असेल तर पहिल्यांदा आपल्याला आपल्या दिलेल्या मर्यादा ज्या आहेत त्या मर्यादा स्ट्रॉंग ठेवल्या पाहिजेत. आपल्या मनातली स्थिरता जी आहे तीसुद्धा मजबूत ठेवायला लागणार आहे. मोठ्याने ओरडण्याची गरज नाही आहे. पालकांनो, तुम्ही घातलेल्या नियमांबाबत कन्सिस्टन्सी किंवा सातत्य ठेवा, कारण तुम्ही जर पाऊल मागे टाकायला लागला तर मुलांना ते हवंच आहे की त्यांनी आपल्या हातामध्ये नियंत्रण घ्यावं. मुलांचे मित्र बनण्याच्या नादात तुम्ही तुमची पालकत्वाची भूमिका गमवायची नाही आहे हे लक्षात ठेवा. यातूनच मग मुलं तुमचा आदर करायला शिकतील आणि पालकही भीतीतून बाहेर पडतील. घरात मैत्रीचं नातं ठीक आहे, पण पालकांच्या भूमिकेत स्पष्टता ही अत्यंत आवश्यक आहे. तुम्ही मार्गदर्शक आहात, फक्त मित्र नाही. मुलांशी असं बोला की त्यांना असं वाटलं पाहिजे की आपलं म्हणणं ऐकून घेतलं जात आहे. पण त्यांना हेही कळू द्या पालकांनो की काही मूल्यांबाबत तडजोड केली जाणार नाही.
जर तुम्ही आखून दिलेल्या मर्यादा, बाउंड्रीज, तुम्ही ठरवलेले नियम, तुम्ही घरात तयार केलेलं वातावरण ह्याबाबत जर तुम्ही ठाम राहिलात तर पालकांनो, तुम्हाला मुलांना घाबरण्याची गरज नाही. तुम्ही स्वतःचा कंट्रोल, स्वतःचा अधिकार हा सोडून तो मुलांच्या हाती देऊ नका. अन्यथा मुलं तुमच्या ह्या घाबरण्याची किंवा भीतीची सगळी सूत्र आपल्या हातात घेतील आणि तुम्हाला मॅनिप्युलेशन किंवा शोषणाला सामोरं जावं लागेल. तेव्हा खंबीर राहा, ठाम राहा. मित्र बनण्याच्या नादामध्ये पालकत्वाची भूमिका विसरून जाऊ नका. धन्यवाद.